नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आणखी एक वेगळं पुस्तक, एक वेगळी कादंबरी, पद्मगंधा प्रकाशन यांनी प्रसिद्ध केलेली ज्योती पुजारी यांनी लिहिलेली कादंबरी हँगमन. नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, एका वेगळ्या विषयावरचं हे पुस्तक. कुणाच्या तरी मरणाचं ओझं आपल्या खांद्यावर वाहणाऱ्या कैद्यांच्या मरणातून ज्याच्या मनोवेदनांचा प्रवास सुरू होतो अशा सर्व अनाम जल्लादांना ज्योतिताईंनी हे पुस्तक अर्पण केलंय. त्यांचं मनोगत मी आधी वाचून दाखवते. हे पुस्तक त्यांना का लिहावंसं वाटलं किंवा त्याच्या मागचा धागा काय होता. आयुष्यात कधीकधी विचित्र योग येतात. एका हँगमनची भेट होण्याचा योग अचानक आला. अनेक कैद्यांना फासावर लटकवणाऱ्या हँगमनची सत्यकथा त्याच्या तोंडून ऐकताना मी अस्वस्थ झाले. मानवी हत्येसारखे निर्घृण कृत्य करणाऱ्या गुन्हेगारांना न्यायालयाने फाशीची सजा फरमावल्यानंतर ती सजा अंमलात आणणाऱ्या जल्लादाला कोणत्या मानसिक ताणतणावातून जावे लागत असेल? मनुष्य हत्या हे सगळ्यात मोठं पाप मानलं जातं. हँगमनला हे काम करताना आपण खूप मोठं पाप करतो आहोत ही अपराधी भावना सतत छळत असेल का? पाप पुण्याच्या संकल्पना बाजूला ठेवल्या तरी ज्यांच्याशी आपला कुठलाही वैयक्तिक संबंध नाही त्यांना संपवून टाकताना त्याची किती घुसमट होत असेल. मला भेटलेल्या हँगमननी त्याच्या नोकरीच्या काळातले चित्तथरारक अनुभव सांगितले. त्या सामान्य माणसाचं असामान्य जगणं सगळ्यांना कळावं त्याकरता या हँगमनच्या जीवनावर कादंबरी लिहिण्याचं ठरवलं. हँगमननी सांगितलेले अनुभव त्याकरता पुरेसे नव्हते. हा विषय समजून घेण्याकरता त्या विषयाशी संबंधित बाबींचा विचार करणं मला आवश्यक वाटलं. मुलगा, नवरा, बाब आणि इतर नात्यांच्या जबाबदाऱ्या पेलताना त्याचवेळी जेलमध्ये हँगमनची भूमिका पार पाडताना जल्लादाला किती मानसिक संघर्षाला सामोरं जावं लागत असेल, हा झाला त्याच्या जीवनाचा एक भाग. तर दुसऱ्या बाजूला आहे त्याच्या माणसाच्या त्याच्याकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण न झाल्याने वाट्याला आलेलं हताशपण. ही त्याच्या जीवनाची दुसरी बाजूही लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्याची जेलची ड्युटी, अनेक प्रकारचे कैदी, बरॅक्स, जेलर, जेलचे वातावरण, तिथले नियम, फाशीची पूर्वतयारी, त्याचे सहकारी अधिकारी, जेलमधले काही प्रसंग अशा दोन पातळ्यांवरून ही कादंबरी पुढे जाते. जेल, फाशी याबद्दल माहिती मिळवताना मला अनेक जाणकारांचे सहकार्य लाभले. या कादंबरीतील सर्व व्यक्तींची नावं काल्पनिक आहेत, मात्र सरावनच्या जीवनाचे दुसऱ्या कोणत्या हँगमनच्या जीवनाशी साम्य आढळल्यास तो योगायोग समजू नये, कारण जगाच्या पाठीवरला कुठलाही हँगमन असला तरी त्याची तगमग, घुसमट सरावन इतकीच अस्सल असणार याची मला खात्री आहे.
काही वर्षांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा खून करणाऱ्या अपराधी तरुणाला न्यायालयाने फाशीची सजा सुनावली होती. त्या तरुणाला फाशी देण्यासाठी ज्या हँगमनला नियुक्त करण्यात आले होते त्या हँगमनची मुलाखत दूरचित्रवाणीच्या सर्व चॅनल्सवरून वारंवार दाखवली जात होती. मुलाखतीतील हँगमनच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता. त्या तरुणाला फाशी दिल्यानंतर त्या हँगमनचा रक्तदाब वाढल्याच्याही वार्ता सर्व वृत्तपत्रांमधून, वृत्तवाहिन्यांवरून झळकल्या होत्या. यावरून हँगमनला किती मानसिक ताण सोसावा लागतो हे स्पष्ट दिसून येतं. हँगमन हा माणूसच असतो, त्यालाही भावभावना असतात. एका हँगमनमधला माणूस जाणून घेण्याच्या प्रयत्नातून ही कादंबरी जन्माला आली. असा हा ही कादंबरी लिहिण्याच्या मागचा प्रवास. या कादंबरीची प्रस्तावना ज्येष्ठ लेखिका आशा बगे यांनी केली आहे. तिचाही थोडासा भाग वाचते. ज्योती पुजारी यांची हँगमन ही कादंबरी एका वेगळ्या आशयाचाच वेध घेते. कादंबरीचा विषय हा या कादंबरीच्या अनुभावार्थ पूर्णपणे विरघळूनच जातो, तेव्हा ती केवळ विषय म्हणून उरतच नाही, तो एक संपूर्ण आशय होतो. केवळ वेगळ्या विषयाच्या आकर्षणाने ही कादंबरी लिहिली नाही, तर या वेगळ्या विषयाला वेगळ्या अंगाने स्पर्श करण्याची एक आचच इथे लेखिकेला जाणवलेली आहे हे कळतं. हे मात्र खरंय. ही कादंबरी वाचताना कुठेही अभिनिवेश नाही. अतिशय प्रामाणिकपणे लिहिलेली ही कादंबरी आहे. कादंबरीचा नायक हा माफीचा साक्षीदार. खरं तर त्यांनी साक्षीदारच असायला हवं. फाशी झालेल्या कैद्यांना फाशी देणं हा त्याच्या नोकरीचा भाग आहे. त्याची निवड त्यांनी केलेली नाही, त्याला करावी लागली आहे, ती त्याच्या उपजीविकेसाठी, त्याला पर्याय नाही. पण हा मात्र कुणाच्या तरी मरणाचे ओझे आपल्या खांद्यावर वाहतो ते पाप समजून. तिथूनच त्याच्या आत्मक्लेशाला सुरुवात होते. ज्यांनी गुन्हा केला ते मरणाने मुक्त होतात, पण हा मात्र अकारण गुंतत जातो. ज्या फाशीच्या दोराने त्याने अट्टल गुन्हेगारांना शिक्षा दिली, फाशी दिली, तेच दोर स्वतःच्या गळ्याभोवती आवळले जावे, त्याचे वळ पडावे अशा यातनांनी तो तडफडतो. इथून ही कथा नायकाची होत जाते. हे ओझे त्याच्याशिवाय अजून 3 जण वागवतायत, त्याची बायको, मुलगी आणि मुलगा. त्याच्या जल्लाद असण्याचा त्यांना त्रास होतो, पण चौघांचेही क्लेश वेगवेगळे आहेत. त्या क्लेशाची तऱ्हा जात वेगळी आहे. मुले आणि बायको यांना कधी त्याचा राग येतो, चीड येते, तिरस्कार वाटतो. त्याच्यामुळे आपल्या वाट्याला हे भोग आले आहेत असे वाटून घेण्याची थोडी मोकळीक तरी त्यांना मिळते. पण त्याला कुणावर रागवायचे हेच नेमके कळत नाही. दोष आपला नाही मग कुणाचा आहे? तसेही समाजात अनेक लोक असे आहेत की ज्यांना त्यांच्या उपजीविकेसाठी कराव्या लागणाऱ्या कामामुळे कमी लेखले जाते, पण या दृष्टीने या त्याच्या दुःखाकडे लेखिका बघत नाही.
या कादंबरीत ह्या सगळ्यांचीच चित्रणं फारच उठावदार आणि अगदी तोडीस तोड अशी झालेली आहेत. ज्योतिताई विषयी थोडंसं सांगते. ज्योतिताई या मूळच्या नागपूरच्या लेखिका आहेत. दैनिक तरुण भारतमध्ये त्यांनी सातत्याने लेखन केलेलं आहे. त्या मूळच्या कथालेखिका आहेत. तुषार, कृष्ण मेघ, डोह डोळ्यांचे आणि पंखात रुतलेला काटा असे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. सुरुवातीचा थोडा भाग मी वाचते. ही कादंबरी असल्यामुळे तो एक सलग अनुभव आहे. ही काही एक कथा नाही, त्यामुळे त्याच्यातला थोडासा भाग काढून मला वाचावा लागतो आहे, म्हणून मी सुरुवातीचा वाचते. त्यातून कुतूहल निर्माण झालं आणि तुम्ही पुढे वाचायचं ठरवलं तर हे पुस्तक जरूर घ्या. फाशीचे दोर विणणाऱ्याचे कबिले इथे बदनाम आहेत, अपराध त्यांचा एवढाच आहे की ते भुकेचे गुलाम आहेत. वरील काव्यपंक्ती प्रख्यात कवी सन्माननीय श्री सुधाकर गायधनी यांच्या महाकाव्यातून घेतलेल्या आहेत. काही दिवस, काही महिनेच तर झालेत देशाला रक्तलांछित स्वातंत्र्य मिळून. फाळणीच्या ओल्या ठसठसत्या जखमाही त्यासोबत मिळाल्या. स्वातंत्र्याच्या जल्लोषाने त्या जखमा अधिकच रक्ताळल्या, तर दुसऱ्या बाजूला पारतंत्र्य सरलं, आपलं राज्य आलं. आता कष्टणाऱ्या हातांना काम मिळणार अशा आशा तरुणांच्या मनात जाग्या झाल्या. सरावन कचरू अशा अनेक तरुणांपैकी एक. एका कपड्याच्या दुकानात तो कामाला आहे. त्याची ही नोकरी तात्पुरती आहे. दुकानातला एक नोकर आजारी पडला. एक दोन दिवस म्हणता म्हणता त्याचं आजारपण लांबत गेलं. ठीकठाक झाल्यावर तो कामावर येणारच आहे. सरावन दुसऱ्या नोकरीच्या शोधात असताना त्याच्या दोस्ताच्या मामामुळे जेलात जाऊन पोचला. सरावनला जेलमध्ये वॉर्डनची नोकरी मिळाली. वॉर्डन म्हणून नोकरीला लागला आणि तो एक दिवस अघटिताचं आमंत्रण घेऊन उगवला. त्या विलक्षण दिवशी सरावनचं आयुष्यच बदललं. वरवर न दिसणारा पण आत चरत जाणारा घाव सोसायला अनेक वळणं पार करत सरावन कचरू त्या दिवशी जेलचा हँगमन होऊन फासाचा दोर ओढायला फाशीच्या चौथऱ्यावर चढला. सरावन जेलचा नवा हँगमन. पुढल्या महिन्यात जेलचा जुना हँगमन गेंदालाल रिटायर होणार होता. सरावनला जेलात नोकरीला लागून 3 वर्ष झालीत. वॉर्डन म्हणून जेलच्या दुनियेत दाखल झालेल्या सरावननं त्या जगातली भलीबुरी माणसं पाहिली. कधी कल्पनाही केली नव्हती ते कल्पनेच्या पलीकडचे अनुभव घेतले. एक दिवस अचानक सरावनचं जगणं वेगळ्याच वळणावर येऊन उभं राहिलं. तो आपली ड्युटी इमाने इतबारे करत होता. त्याला वॉर्डनची ड्युटी तर करायची आहेच, शिवाय हँगमनचंही काम करायचंय. मान्य आहे की त्याला रोजाला कैद्यांना फासावर चढवायचं नाही, पण दरवेळी कैद्याच्या मानेभोवती फास आवळताना सरावन 10 वेळा मरणार आहे. त्याचं असं मरत मरत जगणं आणि जगण्यासाठी मारणं अटळ आहे.
त्याला तो हँगमन झाल्याचं सांगण्यात आलं तेव्हा ते ऐकताना त्याला कोणीतरी त्याचाच गळा आवळत असल्यासारखं वाटलं. त्याचा श्वास कोंडला होता त्या क्षणी. अगदी परवापर्यंत सगळं ठीक चाललं होतं. परवाचा काळा दिवस उगवताना नेहमीसारखा उगवला. मावळताना मात्र सरावांच्या जगण्यात ठाई ठाई मरणाच्या सावल्या पेरून गेला. त्या दिवशी सरावन नेहमीसारखा आपल्या ड्युटीवर आला. सध्या त्याची ड्युटी फाशी यार्डात लागली आहे. रजिस्टरमध्ये सही करून तो फाशी यार्डाकडे निघाला. तेवढ्यात कदम साहेबांचा शिपाई त्याला साहेबांनी बोलावल्याचं सांगत आला. कदम साहेब जेल अधिकारी आहेत. अत्यंत कडक स्वभावाचा माणूस. जेवढा कडक तेवढाच मनाने सरळ. अख्खा जेल त्यांच्या पुढे थरथर कापतो हे जरी खरं असलं तरी माणूस म्हणून ते खूप मोठे आहेत. वेळ प्रसंगी मदत करायलाही पुढे असतात. तिथे मग लहान मोठा, जात धर्म याचा विचार ते करत नाहीत. कदम साहेबांनी आपल्याला का बोलावलं असेल याचा विचार करत सरावन कदम साहेबांच्या ऑफिसात आला. सरावन कचरूस ना तू? जी. तुझी ड्युटी फाशी यार्डाला लागली आहे ना? जी. तिथल्या सगळ्या सेलमधल्या कैद्यांची माहिती आहे? जी. 2 नंबरच्या सेलमधला कैदी नंबर 102 यशवंत माने, त्याची फाशीची तारीख आली आहे. आजपासून बरोबर 1 महिन्यानी त्याला फाशी लावायची आहे. हे सगळं साहेब मला का सांगून राहिले त्याला कळेना. स्पष्ट विचारण्याचा त्याला धीर होईना. साहेबांच्या पुढच्या वाक्यानं त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ही फाशी तू लावणार आहेस. सरावांची अवस्था काटो तो खून नाही अशी झाली. सारा देह दगडाचा झाला आणि मेंदू गोठून गेला. मी फाशी लावायची? नाही, मी हे काम करणार नाही. का म्हणून मी हे काम करायचं? अख्ख्या जेलात मीच एकटा भेटलो का? नाही, मी कोणाचा जीव घेणार नाही. माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण म्या हे पाप करणार नाही. त्याला विरोध करायचा आहे. निकरानं हँगमन होणं नाकारायचंय. त्यानं हे सगळं बोलायला तोंड उघडलं पण बोलू शकला नाही. जीभ टाळूला चिकटली. मनातले शब्द तोंडातच राहिले. गेंदालाल पुढच्या महिन्यात रिटायर होतोय, त्याच्याऐवजी तुला हे काम करायचंय. ते ऐकलं आणि अंगावर बर्फाचं पाणी पडल्यासारखा तो घाबरा झाला. कदम साहेब स्पष्टीकरण द्यायला बांधील नाहीत, पण सरावांची अवस्था पाहून त्यांना ते द्यावंसं वाटलं. साहेबांनी टेबलावरची घंटी वाजवली. दारापुढचा शिपाई आत आला. याला फाशी यार्डात गेंदालालकडे घेऊन जा. आजपासून तुझं ट्रेनिंग सुरू झालं. गेंदालाल तुला सारं शिकवेल. सरावन बळी द्यायला निघालेल्या बोकडासारखा शिपायाच्या मागे निघाला. फाशी यार्ड, न्यायालयाने ज्यांना मृत्यूदंडाची सजा सुनावली आहे अशा कैद्यांचा विभाग. तिथून काही अंतरावर कैद्यांना फास लावण्याची जागा आहे. चारी बाजूंनी उंच उंच भिंती, भिंतीतले ते 2 दरवाजे. एक दरवाजा फाशी यार्डमध्ये उघडतो तर दुसरा दरवाजा जेलच्या मागच्या भागात उघडतो. मधोमध असलेला चौथरा, चौथऱ्यावर 2 हात पसरून काळ पुरुषासारखा उभा असलेला वधस्तंभ.
स्तंभावरची पितळी कडी, खालची आडवी लाकडी फळी तिला टिपली म्हणतात. सरावन गेल्या 3 सालात कितीदा तरी इथे येऊन गेलाय. या जागेची त्याला पुरेपूर माहिती आहे. या जागेत वावरताना त्याला कधीही कशाचीही भीती वाटली नाही, पण आज मात्र क्षणभरही तिथे थांबावंसं वाटलं नाही. पण आता त्याच्या इच्छेचा सवालच येत नाही. गेंदालालला नवा हँगमन ट्रेंड करण्याची सूचना आधीच मिळालेली आहे. तो नवा हँगमन कोण आहे हे त्याला माहीत नाही. गेंदालाल साहब ने इसे भेजा है, इसे हँगमन का ट्रेनिंग देना है. शिपाई सरावनला गेंदालालच्या स्वाधीन करून गेला. सरावन नवा हँगमन? सरावनसाठी गेंदालालचा जीव कळवळला, पण त्याचाही नाईलाज आहे. तो सांगितलेल्या कामाचा आणि घेतल्या दामाचा हुकुमाचा ताबेदार. वॉर्डनच्या नोकरीने सरावनला जेलात आणलं आणि नशिबाने त्याला हँगमन बनवून त्याच्या जगण्याची नाळ फासाच्या दोराशी जखडली. समाजाने, त्याच्या कुटुंबाने त्याची जेलमधली नोकरी स्वीकारली, पचवली, पण त्याचं जल्लाद होणं त्याची माणसं कधीच सहन करणार नाहीत. दुसऱ्याच्या मरणाचं ओझं सरावांनी जन्मभर आपल्या माथी वागवावं, त्याच्या खाली चिरडून मरावं हे त्यांना कधीच मान्य होणार नाही. मरणाभोवती असलेले अशुभाचे संदर्भ आणि संकेत त्याच्याभोवती गुरफटून त्याचं जगणं जडभारी होऊन जावं हे ते कधीच सहन करू शकणार नाहीत. सरावन इधर आओ, देखो. गेंदालालने त्याला फाशीच्या चौथऱ्याजवळ बोलावलं. सरावन जमिनीत रोवलेल्या खांबासारखा उभा होता. यापूर्वी फाशी यार्डला ड्युटी करताना गेंदालालची कितीदा तरी भेट झालेली. कधी एखाद दुसऱ्या वाक्याची देवाणघेवाणही झाली. जेलच्या अनेक नियमांपैकी ड्युटी करताना एकमेकांशी कामापलीकडे बोलायचं नाही हाही एक नियम आहे. त्यामुळे गेंदालालची अनेकदा भेट होऊनही फारसं बोलणं असं कधी झालं नाही. क्या सोच रहे हो? आता विचार करून काय होते? असा इकडे ये. आजपासून तू इथला नवीन जल्लाद आहे. म्या शिकवतो ते शिकून घे. नवीन जल्लाद. धारदार सुरीसारखे ते शब्द त्याचं काळीज कापत गेले. म्या जल्लाद, म्या हँगमन झालोय. मग माह्यातला माणूस मेला म्हणावं का? पार खतमच झाला का? एका जित्या जागत्या माणसाला मारायचं, त्याचा जीव घ्यायचा, त्याला तडफडत मरताना पाहायचं. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. तो तरातरा मागे वळून चालायला लागा. कुठं चालला? गेंदालालने त्याचा नूर ओळखला. मले जल्लाद व्हायचं नाही. हे मले सांगून काय फायदा? तुला जे सांगायचं ते साहेबाले सांग. देख, मेरी बात ध्यान से सुन, तू अभी बच्चा है. अरे तू नाही दुसरा कोणी हे काम करल, पण तूही नोकरी जाईल. एकदा जेलात नोकरी केल्यावर तुले कोण नोकरी देईल? तुझ्या घरी कोण कोण आहे?
गेंदालालचं समजुतीचं बोलणं ऐकून तो चमकला. हा विचार त्याच्या डोक्यात आलाच नव्हता. तो जागीच खिळला. देख सरावन, आपल्या माणसाचं पोट आपल्या काळजाले चिकटलं राहतंय. कुछ समझा नाही समझा? अरे बाबा, त्यांचं पोट भरण्याची काळजी हमेशा आपलं काळीज कुरतडत राहते का नाही? तेव्हा जल्दबाजी करू नको. गेंदालालने आपल्या सवयीप्रमाणे हिंदी मिश्रित मराठीतून त्याला समजावलं. नोकरी जाईल, नोकरी गेली तर पुन्हा फाके लचके तोडणारी गरिबी, मायचं लोकाच्या घरी कामाला जाणं. दाजी मिल मजूर म्हणून नोकरी करत होते तेव्हाचे दिवस बरे होते. मिलमध्ये काम करताना दाजीचा खाता हात मिलच्या धडधडत्या अजस्त्र यंत्रानं गिळून टाकला. कायचा विचार करत, चल. गेंदालालनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्या स्पर्शानं सरावन शहारला. त्याचा हात झटकून सरावन एकदम बाजूला सरकला. माया हातातले कोणाचं रगत नाही लागलेलं. मुझसे कब तक दूर भागोगे? बातें बहुत हो गई, अब सिर्फ काम की बात करते हैं. हा फाशीचा चौथरा, खांबावरची ही पितळेची कडी, वधस्तंभाखाली सरकती लाकडी फळी. गेंदालाल माहिती देतोय कैद्याला फास कसा लावायचा, फासाचा दोर तेलात कसा बुडवून ठेवायचा, कैद्याच्या मानेचं माप कसं घ्यायचं, कैद्याच्या वजना एवढ्या वाळून भरलेल्या पोत्यांवर कसा सराव करायचा, कैद्याला फाशीच्या चौथऱ्यावर उभं केल्यानंतर त्याचे हातपाय कसे बांधायचे, फासाची नॉट कशी क्लिप करायची, हे गेंदालाल शांतपणे समजावतोय. गेंदालालने स्वतःच्या मानेवरच्या रक्त पिऊन फुगलेल्या जळूसारख्या नसेवर आपलं बोट ठेवलं. फाशीची गठान बराबर या नसेवर क्लिप झाली पाहिजे. तिथे बराबर क्लिप झाली नाही तर कैद्याचं मुंडकं तुटून वर राहते आणि धड जाते टिपली खालतं. मुंडक्याच्या शिरा दोरासारख्या लोंबत राहतेत. गेंदालाल निर्विकार चेहऱ्याने सांगतोय आणि हे ऐकताना सरावनला दरदरून घाम फुटलाय. भाऊ, मले हे काम नाही जमणार, मले जाऊ द्या. सरावनने गेंदालाल पुढे अक्षरशः हात जोडले. गेंदालालला त्याची दया आली. हँगमन असण्याची किंमत त्यांनी स्वतः पुरेपूर चुकवली होती. आज खूप मोठ्या काळानंतर तो मोकळा श्वास घेणार आणि या क्षणापासून या पोराची घुसमट सुरू होणार. गेंदालालने त्याला हाताला धरून उभं केलं. जान जवान पोरगा तू असा बायावानी रडत काय ले? तू या तकदीरात हे काम करणं लिहिलं असणं तर कोण काय करण? हजार डाव हात धुतला तरी हातावरल्या कर्माच्या रेसा नाही बदलत पोरा. नशिबी आलेलं जल्लादपण निभव. फासाचा दोर वळण्यापासून तुझी सुटका तवाच होईल जेव्हा तू रिटायर होशील. म्या त्याच्या आधीच संपून गेलो तर आपच माझी सुटका होईल. सरावन अगदी हताश होऊन म्हणाला होता. कायले मरणाच्या बाता करत? आता हर हमेशा तू हा मरणाशी पाला पडणार आहे. अरे भले भले दगडाच्या काळजाचे माणसंही मरण गळ्याशी आलं का गळपटून जातेत. आता पाशीनच तू.
सरावन दोन्ही हाताने डोकं दाबत फाशीच्या चौथऱ्यावर टेकला. गेंदालालचं बोलणं डोक्यात शिरत नाहीये इतकं डोकं बधीर झालंय. साठी उलटलेला उग्र चेहऱ्याचा घोटीव तगडा गेंदालाल समोर उभा आहे. गेंदालाल गेल्या 3 सालापासून सरावनला पाहतोय. जेमतेम विशीच्या आतबाहेर असलेल्या शांत गंभीर स्वभाव असलेल्या सरावनबद्दल त्याला आपलेपणा वाटतो. म्हणूनच नवा हँगमन म्हणून सरावनला त्याच्यासमोर उभं करण्यात आलं तेव्हा त्याला धक्का बसला होता. त्याची दयाही आली होती, पण तोही यंत्रणेचा गुलाम आहे. कब तक ऐसा बैठा रहेगा? तुझी ड्युटी सरली असन तर चल माझ्याबरोबर जाऊ, गेंदालाल म्हणाला. सरावन एकही अक्षर बोलला नाही. गेंदालाल फाशी यार्डातून बाहेर पडला. जेलच्या मुख्य दारातून बाहेर आल्यावर बाहेरच्या खुल्या हवेत त्याने दीर्घ श्वास घेतला. मनावरचं ओझं उचललं गेलं. त्याचं पुढचं जगणं निर्वेध असणार आहे. दिवस मावळतीकडे झुकला. सरावन उठून उभा राहिला. पायातलं बळ सरल्यासारखे पाय डगमगतायत. स्वतःला ढकलत तो फाशी यार्डा बाहेर आला. त्याची ड्युटी संपली आहे. तो जेलमधून बाहेर आला. खान जेलर ड्युटीवर यायला निघाले होते. जेलच्या पहिल्या गेटसमोर सरावनशी त्यांची भेट झाली. कैसे हो? खान जेलरनीच त्याला इथं नोकरीला लावलं असल्यामुळे तो समोर दिसला की ते त्याची विचारपूस करतात. ठीक हाव, सरावांनी तुटक उत्तर दिलं. नाराज लग रहे हो? ते म्हणजे सरावनला धडाधडा बोलायचंय, मनातलं सांगायचंय, पण बोलावं का असा प्रश्न त्याला पडलाय. ते तर जेलातच असते. मले हँगमन केल्याचं याले मालूम असन. या साहेबाने जर कदम साहेबाजवळ माही रदबदली केली तर हँगमन होणं टळल. याईले हातपाय जोडले तर काम होईल. सरावनच्या मनात आशा जागली. साहेब, कदम साहेबांनी मले हँगमनचं काम करायला सांगितलं. त्यानं धीर करून सांगून टाकलं. तो क्या हुआ? मले हे काम नाही जमणार. तुम्ही साहेबासनी तसं सांगा, मी हात जोडतो. साहेब, मले पापाचा धनी नको करा. मेरी बात ध्यान से सुनो. माँ के पेट से कोई जल्लाद बनकर पैदा नहीं होता. इंसान को जल्लाद बनाया जाता है. समाज में जो दरिंदे हैं, जो गुनहगार हैं, उनकी दरिंदगी उन्हें फांसी के फंदे तक लाती है. जल्लाद उन्हें सिर्फ फांस लगाता है. इस काम के लिए शेर का जिगर चाहिए जो तुम्हारे पास है. खान जेलर त्याच्या मनाचा अंदाज घेत शांतपणे बोलले. सरावन त्यांचं बोलणं ऐकून निराश झाला. कदम साहेब आणि खान साहेबाची मिलीभगत असणार याची सरावनला खात्री झाली. सरावनच्या चेहऱ्यावरची निराशा खान जेलरच्या लक्षात आली. तुम भगवान को मानते हो ना? जी. तो समझ लो ये काम ही तुम्हारा भगवान है. अपना काम ईमानदारी से करना यही भगवान की इबादत, पूजा है. पुढं काही न बोलता खान जेलर जेलच्या दारातून आत गेले.
आपलं काम म्हणजे भगवान देव, आणि आपलं काम इमानाने करणं म्हणजे देवपूजा. माणसाले खतम करणं हे माय काम आणि मन लावून इमानानं माणसाचं नरडं घोटणं म्हणजे माही देवपूजा. वार देवपूजा. आज पावत कोणी अशी देवपूजा ना पाहिली असन ना केली असन. जमिनीवर पचकन थुंकत तो तिरस्कारानं हसला. गळ्याभोवती गुंडाळलेल्या गमछाने ओठावर ओघळून खाली उतरलेली लाळेची तार पुसत त्याने आपली सायकल पुढे काढली. अश्विनातली संध्याकाळ. वातावरणातला गारठा वाढायला लागलेला. जेलपासून निघालेला कच्चा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी दूरवर पसरलेली शेतं, त्या उबडखाबड रस्त्यानं सायकल दामटत निघालेल्या सरावांचं डोकं विचारानं सुन्न झालंय. मायदाजी समोर कोणत्या तोंडानं जाऊ, त्यांना काय सांगू? नाही, त्यांनाच काय, कुणालाच आपण हँगमन झाल्याचं कळू द्यायचं नाही. मायदाजीला समजलं तर ते बसल्या जागी प्राण सोडतील. नाही नाही, असं होऊ द्यायचं नाही. शेताडाला रस्ता मागे पडला. गावाच्या वेशीतलं मारुतीचं देऊळ नजरेच्या टप्प्यात आलं. देवळाला वळसा घालून पुढं आलं की समोर खंडोबाचं देऊळ. देवळाच्या मागचा मोठा आड, आडाची मुंडेर जागोजागी खचलीये. आडातल्या तुडुंब पाण्यावर काळसर हिरवं शेवाळं जमलंय. आडापासून काही अंतरावर एक चिंचेचं अजस्त्र वाढलेलं झाड आहे. गावातल्या कोणा सासूरवाशिणींनी सासूच्या छळाला कंटाळून या आडात जीव दिला म्हणे. ती हडळ होऊन त्या झाडावर राहते असं गावातले लोक बोलतात. जेलमध्ये नोकरी करणाऱ्यांची या वाटेने नेहमी वर्दळ असते, पण कधी कोणाला ती हडळ दिसली ना कशाचा भास झाला. रात्रीची ड्युटी करणारे ना आवस पाहत ना पुनव. सरावन अर्ध्या कच्च्या वेळेला रात्री बेरात्री या वाटेने कितीदा तरी आला गेलाय. त्याला कधी कोणतं भूतखेत दिसलं नाही. सायकलला समोर लावलेल्या दिव्याच्या मिणमिण उजेडात हातभर अंतरावरचं सारवल्यासारखं दिसून राहिलं होतं. गावातल्या रस्त्याकडेच्या खांबावरचे म्युन्सिपाल्टीचे दिवे लागले होते. त्या दिव्यांच्या उजेडाचं थारोळं खांबाखालच्या दोन हात वर्तुळापुरतंच पसरलेलं. बाकी सगळीकडे अंधार होता. सरावन त्याच्या शाळेच्या समोरून घराकडे वळला. सरावन वाड्याच्या दारातून आत आला. वाड्यातल्या बिऱ्हाडातून बोलण्याचे, भांड्यांचे आवाज येत आहेत. मधल्या चौकातल्या तुळशी वृंदावनातली पणटी जळतीये. तो ओसरीवर आला. आला तसा भिंतीला पाठ लावून बसून राहिला. ओसरीच्या खांबाला टेकून बसलेल्या कचरूनं सरावनकडे रोखून पाहिलं. कंदिलाच्या स्वच्छ लख्ख काचेतून बाहेर पडणाऱ्या उजेडात सरावांचा उतारलेला चेहरा, दोन भिवयांमधली उभी आठी कचरूच्या नजरेतून सुटली नाही. ओसरीच्या कानाकोपऱ्यात काळोखाच्या पुंजक्यापर्यंत कंदिलाचा उजेड नसला तरी दोन हात अंतरावर गुमसूम बसलेल्या लेकाच्या चेहऱ्यावरच्या काळजीच्या रेषा दिसायला तो पुरेसा आहे.
लेकाचं काहीतरी बिनसलंय हे कचरूच्या ध्यानात आलं, पण त्यानं स्वतःहून काही विचारलं नाही. पूर्णानं सरावननं अंगणात सायकल ठेवल्याचा आवाज ऐकला. स्वयंपाकघरात स्वयंपाकात गुंतलेल्या देवकाशी बोलत असलेली पूर्णा उठून ओसरीत आली. सरावनला आत येऊन भिंतीशी बसलेलं पाहिलं. आला, दिसभराच्या कामानं थकला असशीन, आमासाक लोट. सरावनच्या शेजारी बसत तिनं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. सरावननं तिच्याकडे पाहिलं. ही माही माय, हिच्या काळजात मायासाठी लय माय आहे. म्या जल्लाद झालो हे सांगून हिच्या काळजात म्या खंजीर खुपसू नाही, मी कोणालाच मी सांगणार नाही. सरावन उठला. ओसरीतला कंदील उचलून माझघर ओलांडून तो स्वयंपाकघरात आला. देवका स्वयंपाक करते. चुलीतल्या धगधगणाऱ्या विस्तवाच्या उजेडात देवकाचा गोरापान चेहरा झळझळीत उजळून देवीच्या मुखवट्यासारखा दिसतोय. क्षणभर सरावन तिथं रेंगाळला. त्याला असं नजर रोखून उभा असलेला पाहून देवकानं लाजून डोईवरचा पदर पुढे ओढला. रात्रीची जेवणं झाली. सरावांची भूकच मरून गेली जशी. घशाखाली घास उतरेना. कसेबसे पाण्याच्या घोटासोबत 4 घास पोटात ढकलले. का झाले असं? काहून अन्न चिवडचावड करून उठला? का होऊन राहिलं? पूर्णाने काळजीने विचारलं. कायचं काय विचारून राहिली? आवत हो जेलात काम करते, सरनाथ्याच्या दुकानात पुड्या बांधायला नाही जात. जेलात हजार तऱ्हेचे लोक भेटतात, काही असं काही तसं झालं असं. तूच त्याला नोकरी पाहिजे जेलात धाडलं, मी आता नाहीच म्हणत होतो. आपल्या थोट्या उजव्या हाताचं मांसाचं मुडूक डाव्या हातानं कुरवाळत कचरू बायकोवर आगपाखड करायला लागला. पूर्णाने वाद वाढवला नाही, ती काहीच बोलली नाही. सरावन हात धुवून माझघरात गोना अंथरून त्याच्यावर आडवा झाला. कामावरून देवका त्याच्या बाजूला येऊन झोपली. देवकानं त्याच्या अंगावर हात टाकला, त्यानं तिला जवळ ओढलं. दिवसभराच्या कामानं थकलेली 4 महिन्यांची गर्भार देवका गाढ झोपून गेली. सरावांची अवस्था पाण्याबाहेर काढलेल्या मासळीसारखी झालेली. मनाची तगमग तगमग होते. कुणाजवळ तरी मन मोकळं करावं, बोलावं असं वाटतंय. विचारानं डोकं ठणकायला लागलं. तो उठून बसला. देवकाशी बोलायचं, तिला सगळं सांगायचं, ती माझी तडफड समजून घेईल. त्यानं गाढ झोपलेल्या देवकाला जागं करायला तिच्या खांद्यावर हात ठेवला. का करून राह्या सरावन? अरे तुझ्या मनाले लागलेली काचणी त्या पोरीच्या काळजाले काऊन लावत? तिच्या जन्माचा नरक कायले करत? दो जीवाची हाय ते. तू हँगमन होणं तिच्या जिव्हारी लागन. सरावांच्या मनानं त्याला सावध केलं. देवकाला न सांगणंच बरं. मनातली घुसमट वाढली, त्याच्या घशाला कोरड पडली. उशाशी भरून ठेवलेल्या गडव्यावरचा पेला बाजूला ठेवला आणि सरळ गडवाच तोंडाला लावला. गटगट आवाज करत गडवाभर पाणी पोटात रिचवलं. घसा ओला करत पाणी पोटात उतरलं. पाण्याचा गारवा आतड्यात झिरपला तरी जीवाची तहान तिळमात्रही कमी झाली नाही. समोर ठाणवईवर ठेवलेली चिमणी तिच्यातलं तेल संपत आल्यानं विझत आलीये. सरावन पुन्हा आडवा झाला. 3 साल उलटले तरी जेलच्या दारातला पहिला दिवस अगदी आज घडल्यासारखा त्याच्या आठवणीत ताजा आहे.
अशी ही सरावन जल्लादाची गोष्ट. इथून पुढे ही कादंबरी अधिकाधिक रंगत जाते, आपल्याला त्यात गुंतवून ठेवते, अस्वस्थ करत राहते. काही पुस्तकं आपल्याला तो सुखद अनुभव देत नाहीत, पण एक वेगळं आयुष्य दाखवतात, आपल्या मेंदूचा आवाका वाढवतात, विचारांचा विस्तार करतात आणि म्हणून ती वाचणं गरजेचं असतं. हँगमनसारख्या कादंबऱ्या त्यासाठी वाचाव्यात असं मला वाटतं. ज्योतिताई पुजारी यांनी लिहिलेली ही कादंबरी पद्मगंधा प्रकाशननी प्रसिद्ध केलेली, जरूर वाचा हँगमन. भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.